याच गझल कार्यशाळेत आणखी एक विद्यार्थी गझल लिहू लागलेली आहे. <laughs> त्यांना मी इथे पाचारण करू इच्छिते तुमच्या परवानगीने. Kavita Bedarkar यांना मी त्यांच्या एका गझलेनी पाचारण करताय. त्या म्हणतात आहे की ही ऋतूंचे केवढे उपकार आहे, हे ऋतूंचे केवढे उपकार आहे, काळजावर घाव हिरवे गार आहे, काळजावर घाव हिरवे गार आहे.
आधी एक मतला एक शेर आणि त्यानंतर माझी गझल सादर करते. वक्तशीर असणे तिचे आघात करते, वक्तशीर असणे तिचे आघात करते, प्रेमसुद्धा फावल्या वेळात करते. वक्तशीर असणे तिचे आघात करते, प्रेमसुद्धा फावल्या वेळात करते. भेटते क्रेडिट ज्योतीला परंतु, भेटते क्रेडिट ज्योतीला परंतु, आत्महत्या तर दिव्याची वात करते, आत्महत्या तर दिव्याची वात करते. माझी गझल घेते. कुठली परंपरा ही कुठला प्रघात आहे, कुठली परंपरा ही कुठला प्रघात आहे, राखीव कोंड मारा स्त्री जीवनात आहे, राखीव कोंड मारा स्त्री जीवनात आहे. कुठली परंपरा ही कुठला प्रघात आहे, राखीव कोंड मारा स्त्री जीवनात आहे, राखीव कोंड मारा स्त्री जीवनात आहे. छाया उभ्या जगावर मी झाकली जरीही, छाया उभ्या जगावर मी झाकली जरीही, माझ्याच सावलीची जागल उन्हात आहे, राखीव कोंड मारा स्त्री जीवनात आहे. जन्मास बिलगलेला कायम तिच्या उन्हाळा, जन्मास बिलगलेला कायम तिच्या उन्हाळा, श्रावण तिने तरीही जपला मनात आहे, राखीव कोंड मारा स्त्री जीवनात आहे. टोचून बोलतो अन अपमान रोज करतो, टोचून बोलतो अन अपमान रोज करतो, पुरुषार्थ फक्त इतका उरला तुझ्यात आहे, राखीव कोंड मारा स्त्री जीवनात आहे.
पुढचा शेर बघा. दुःखास चाल लावून केले सुरेल गाणे, दुःखास चाल लावून केले सुरेल गाणे, आयुष्य त्यामुळे हे ताला सुरात आहे, आयुष्य त्यामुळे हे ताला सुरात आहे. मी काळजास माझ्या केले स्मशान आता, मी काळजास माझ्या केले स्मशान आता, गाडून कैक इच्छा माझ्या उरात आहे, राखीव कोंडमारा स्त्री जीवनात आहे. मी आड येत आहे माझ्या जमानतीच्या. गझलेचा शेवटचा शेर आहे. मी आड येत आहे माझ्या जमानतीच्या, माझ्यामुळे जणू मी कारागृहात आहे, माझ्यामुळे जणू मी कारागृहात आहे. कुठली परंपरा ही, कुठला प्रघात आहे, राखीव कोंडमारा स्त्री जीवनात आहे, राखीव कोंडमारा स्त्री जीवनात आहे. धन्यवाद.